Supriya सुळेंच्या मुलीचं लग्न ठरलं, कोण आहेत होणारे जावई? खासदार सुप्रिया सुळे यांची मुलगी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांची नात रेवती सुळे यांचं लग्न ठरलं आहे. नागपूरच्या सारंग अरुण लखानी यांच्यासोबत रेवतीचा विवाह निश्चित झालाय. विशेष म्हणजे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीने ही सोयरीक जमल्याची माहिती समोर आली आहे. मात्र सुप्रिया सुळे यांची मुलगी रेवती सुळे नेमकं काय करते आणि त्यांचा होणारा जावई नेमका कोण आहे याची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय I love Nagar news. Supriya Sule यांच्या मुलीचं लग्न जमल्याची बातमी सुप्रिया यांची अत्यंत जवळची मैत्रीण, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांची मुलगी स्मृती शिंदे यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट करत दिली आहे. आता सुप्रिया सुळेंचा होणारा जावई नेमका कोण आहे हे जाणून घेऊयात. मिळालेल्या माहितीनुसार सारंग अरुण लखानी हे नागपूरचे आहेत, त्यामुळे रेवती सुळे या नागपूरच्या सुनबाई होणार आहेत. सारंग लखानी हे नागपूरचे असून ते एक व्यावसायिक आणि उत्तम बॅडमिंटनपटू आहेत. तसेच ते विश्वराज ग्रुपचे अध्यक्ष अरुण लखानी यांचे सुपुत्र आहेत. ते देखील एक उत्तम बॅडमिंटनपटू असल्याचं समजतंय. त्यांनी विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभाग घेतलेला आहे. सारंग लखानी हे विश्वराज ग्रुप ऑफ कंपनीचे संचालक देखील आहेत. ही नागपूरमधील कंपनी असून जलव्यवस्थापनाच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. जलसिंचन, सांडपाण्यावर प्रक्रिया, पाणी व्यवस्थापन यांसारखे प्रकल्प ही कंपनी हाताळते. सारंग यांनी कोलंबिया बिझनेस स्कूलमध्ये आपलं पदवीचं शिक्षण पूर्ण केलं आहे, असं त्यांच्या लिंक्डइन प्रोफाईलवर दिसत आहे. या विवाहामुळे पवार कुटुंबाचं विदर्भाशी नव्याने नातं जोडलं जाणार आहे. आता रेवती सुळे नेमक्या कोण आहेत हे देखील जाणून घेऊयात. रेवती सुळे या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे आणि सदानंद सुळे यांची मुलगी आहे. शरद पवार यांच्या त्या नात आहेत. त्यांना विजय सुळे हा एक भाऊ देखील आहे. रेवती सुळे यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून पदवी घेतली आहे. त्यांनी 2023 मध्ये मास्टर्स इन पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन मध्ये पदवी मिळवली आहे. रेवती यांनी राजकारणामध्ये प्रवेश केलेला नाही, मात्र त्या आपल्या आईच्या निवडणूक प्रचारामध्ये सक्रिय असतात. 2024 मध्ये बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी आई सुप्रिया सुळे यांच्या प्रचारामध्ये सहभाग नोंदवला होता. ऑगस्ट 2025 मध्ये रेवती यांनी वडील सदानंद सुळे यांच्यासोबत स्नायपर स्पोर्ट्स नावाची एक स्पोर्ट्स कंपनी देखील सुरू केली आहे. तर अशा पद्धतीने सुप्रिया सुळे यांची मुलगी आणि होणारा जावई हे दोघे देखील उच्च शिक्षित आहेत. ही माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पाहत राहा I love Nagar news.